रस्त्यावरून जाताना अचानक नजरेस आलं ते सुंदर आणि वेगळं प्रवेशद्वार आणि त्या क्षणाला वाटलं, इथं तर नक्की जायलाच हवं. चला तर मग आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया याच खास प्रवेशद्वारापासून. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत एकदम हटके आणि निसर्गरम्य ठिकाणी, Trichy Bird Park. Welcome to Trichy Bird Park. हा सुंदर फाउंटन आम्ही जवळ जाऊन पाहिला. खरोखर तो बॅकड्रॉप आणि त्यांचा साऊंड एकदम शांत करणारा. काही क्षण थांबून आम्ही ॲम्बियन्स एन्जॉय केला आणि लगेच आम्ही पक्ष्यांच्या आवाजाच्या दिशेने गेलो आणि मनात विचार आला, आता खरं बर्ड वर्ल्ड चालू होणार. सर्वात आधी जे दिसलं ते म्हणजे सर्वात मोठा पक्षी म्हणून ज्याची ओळख आहे ते शहामृग. काही लोक त्याला पाला खायला देत होते, पण ते मात्र लाजऱ्यासारखं वागत होतं. हात पुढे करून पण जवळ येईनाच. त्याची ही लाजाळू प्रतिक्रिया बघून आम्ही पुढे निघालो. पुढे गेलो तर एकदम मजेशीर सीन पाहायला मिळाला. मोठ्या अंड्यांचं स्कल्पचर आणि त्यातून बाहेर डोकावणारी मुलं. हे पाहून असं वाटलं की बर्ड पार्कमध्ये आपण केवळ पक्षीच नाही तर क्रिएटिव्हिटी सुद्धा अनुभवतोय. समोर दिसल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या. सर्वात आधी दिसली पॉलिश कॅप, नेदरलँडची खास जातीची कोंबडी. डोक्यावर झुलणाऱ्या पिसांनी सजलेली, अगदी रॉयल दिसणारी. त्याच्याच बाजूला दिसली Sebright United Kingdom silver कोंबडी. तिला शेजार दिला फ्रिझल कोंबडीने, एशियाईमधली खास जात. तिचे पिसे बाहेरच्या बाजूला कर्ल झालेले. असं वाटत होतं एखाद्या फॅन्सी पार्टीला नटून आले की काय. कोंबड्यांचं वेगवेगळं सौंदर्य अनुभवून थोडं पुढे गेलं आणि तिथं दिसली एकदम वेगळ्या प्रकारची कबुतरं. ह्याचं नाव फ्रिल बॅक. याची पिसं बघा, एकदम कर्ली स्पायरल सारखी वळलेले. अशा प्रकारचे कबूतर आम्ही पहिल्यांदाच बघितलेत. एकदम प्रीमियम ब्रीड वाटत होती.
पुढे दिसली आपल्याला रोज दिसणारी साधी राखाडी रंगाची कबुतरं. कबुतरांसाठी खास अशी राखीव जागा, वरून जाळीने बंद, पण आत निवांत आणि सुरक्षित. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निसर्गातली एक शांत, सौंदर्यपूर्ण आणि ग्रेस दाखवणारी पक्षी प्रजाती जी आहे त्याची ओळख म्हणजे बदक आहे. आणि मग दिसली पाण्यात हळूवार पोहत असलेली पांढरी बदकं. त्यांच्या पिसांचा शुभ्रपणा आणि पाण्यावरील हलकीशी तरंगती हालचाल एखाद्या मूवीचा सीनच वाटत होता. नजर फिरवली आणि दिसला आकर्षक दृश्य, साऊथ अमेरिकामधून आलेली क्रिस्टेड डक. डोक्यावर फुलासारखा गोंडा होता, त्याचं हलणं अगदी शोभत होतं. निसर्गाने फॅशन शोसाठी डिझाईन केली असावी असं वाटत होतं. त्याच्या बाजूला दुसरे बदक आपल्याच नादात माती खणत होते की किडे बी बियाणे खाण्यासारखं काही शोधत होते, काही समजेना. काळ्या रंगाची बदकं शांत पण उठून दिसणारे. प्रत्येक बदकाचं सौंदर्य हे वेगळं आहे. हे सगळं बघून आलो बदकांच्या पिल्लांजवळ. हातातले तांदूळ बघून त्यांनी केली छोटीशी गर्दी. हातातले तांदूळ खाता खाता हाताला केले गुदगुल्या. समोरच्या बाजूला अजून विविध प्रकारचे कबूतर बघायला मिळाले. काही फडफडणाऱ्या पंखांमध्ये अनोखी ऊर्जा होती, तर काही डोळे मिटून निवांत विश्रांती घेत होते. एकदम देखणं रूप. बाजूला एक मोठी जाळी होती आणि आतमध्ये घोरपडे. काही भिंतीवर बसलेत, काही प्लेटमध्ये विसावलेत. निसर्गाचं दुसरं भयानक आणि रसभरीत रूप.
त्याच्या पुढे दुसऱ्या जाळीत रंगीबेरंगी एकमेकांमध्ये गुंतलेले लव्ह बर्ड्स. एका शांत खोलीत प्रवेश केला. बाहेरचं सगळं विसरायला लावणारं पाण्याचं रंगीत आणि जिवंत विश्व. टिचभर मासे आणि झुलझुलणाऱ्या जेलीफिश. काळसर, शांत पण प्रभावी मोठे मासे. काचेच्या आत त्यांचं जग शांत, खोल आणि भुलवणारं. बाहेर येताच एका टाकीजवळ गर्दी दिसली. पुढे जाऊन पाहिले तर मासे होते. हात पुढे केला आणि लगेच गर्दी झाली. काही मासे थेट चावायलाच आले, तर काही बघून वळून गेले. काळसर, शांत आणि प्रभावी करणारे असे मोठमोठ्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे. काचेच्या आत त्यांचं जग होतं. शांत, खोल आणि भुलवणारं असं रूप. बाजूच्या खोलीत होती अंडी. मोठी अंडी, काळसर, काही लहान पण वेगळी. नक्की कुणाची होती ही अंडी? पक्ष्यांची की सरपटणाऱ्यांची? कळायला काय मार्ग नाही. पुढे गेलो, समोर एक मशीन दिसले. काळजीपूर्वक पाहिले तर त्या मशीनमध्ये अंडी होती. ही होती जीवनाची सुरुवात. काही तासात, काही दिवसात इथून जन्म घेणार होती नवी पिढी, नवी जीवसृष्टी. त्या मशीनच्या थोडंसं बाजूला एक लहानशी जाळी होती. जाळीच्या आत गोंडस दुनिया. म्हणजे करताना प्रेझेंटेशन एकदम मस्त केलेलं आहे. पहिल्यांदा अंडी, त्याच्याच बाजूला हिट मशीन आणि त्याच्या बाजूला छोटी पिल्लं. म्हणजे जीवनक्रम दाखवलेला आहे, जिवंत उदाहरण. बाहेर आलो आणि दुसऱ्या ठिकाणी गेलो आणि पहिले दर्शन दिले सरड्याने. त्याला पाहिले आणि पुढे निघालो. पुढे आलो तर साप होता. दिसत तर होता फॅन्सी आणि त्याचं नावही फॅन्सी, कॉर्न स्नेक.
बाजूला काचेच्या आतमध्ये पांढरे उंदीर होते. त्याचं छोटं घर, पाण्याची बाटली, खाण्याचं ताट आणि आजूबाजूला वाळूचं मऊसर बिछाना. ही होती त्याची सुरक्षित जागा. छोट्याशा जगात स्वतःचं राज्य असणारा खेकडा एकदम निवांत होता. एक दगडाच्या खाली तर एक एका कोपऱ्यात झोपलेला. पुढे होतं भयानक दृश्य. काळा तपकिरी साप गुंडाळून झोपलेला होता. त्याच्या बाजूला अजून एक साप होता, पण तो डोळे मिटून स्वप्न बघण्यात गुंग होता.
Amazing!
म्हणून आम्ही गुपचूप तिथून बाहेर आलो. चालत चालत आलो पक्ष्यांसोबत गप्पा मारायला. ताईने सूर्यफूल बिया दिल्या आणि आम्ही आत एंट्री केली. हातातल्या सूर्यफुलाच्या बिया बघून ते पक्षी जवळ आला आणि थेट हातावर येऊन बसला आणि शांतपणे खायला लागला. त्याला अजिबात भीती नव्हती. निवांत तो खात होता. भाषेची गरज नव्हती. ऑलरेडी नातं तयार झालेलं होतं. विश्वास, शांतता आणि एक अनुभव जो कायम लक्षात राहील. हे आहे पिरॅमिड, एक प्रतीक आहे. तुम्हाला माहित आहे का, पिरॅमिड हे संयमाचे एक प्रतीक मानलं जातं. सगळा अनुभव घेऊन आम्ही आलो कॅफेच्या दिशेने. कॅफेमध्ये गेलो. स्नॅक्स आणि कोल्ड्रिंक तर होतेच, पण आतल्या बाजूला गेम झोन, त्यामध्येच मसाज मशीन सुद्धा होते. म्हणजे रिलॅक्स आणि फन एकाच ठिकाणी.
कॅफेचा आणि गेम झोनचा आस्वाद घेऊन आम्ही बाहेर आलो. समोरच मोकळी जागा आणि त्यामध्ये घसरगुंडी, झोपाळा हे पाहून आम्हाला आमचे बालपण आठवले. बालपणीचे ते दिवस. तिथं फक्त दोनच गोष्टी होत्या, एक खेळ आणि दुसरे हसू. सुंदर क्षण डोळ्यात साठवत आम्ही निघालो बाहेरच्या दिशेने. आमचा प्रवास इथे थांबतोय पण संपत नाही. प्रत्येक भेट, प्रत्येक ठिकाण आणि प्रत्येक क्षण हे सगळं आयुष्याच्या मोठ्या चित्रपटातले छोटे रंग आहेत. त्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.